नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. नडगाव-दानबाव ग्रामपंचायत सरपंचपदी प्रमिला लोणे यांची बिनविरोध निवड. कल्याण तालुक्यातील एक महत्त्वाची समजली जाणारी नडगाव-दानबाव ग्रामपंचायत होय. सरपंचपदी प्रमिला प्रकाश लोणे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. आपापसात ठरल्याप्रमाणे तत्कालीन सरपंच उषा लोणे यांनी राजीनामा दिला होता. रिक्त जागेकरिता सरपंच पदाची निवडणूक घेण्यात आली. त्याप्रमाणे सरपंच पदाकरिता प्रमिला प्रकाश लोणे यांनी सरपंच पदाकरिता अर्ज दाखल केला. अर्जाची छाननी करून अर्ज वैध असल्याचे निवडणूक अधिकारी दिनेश घोलप यांनी सांगितले. सरपंच पदाकरिता प्रमिला प्रकाश लोणे यांचा एकमेव अर्ज आल्याने शासकीय वेळेप्रमाणे सभा घेऊन निवडणूक अधिकारी यांनी प्रमिला प्रकाश लोणे यांची सरपंचपदी निवड जाहीर केली. निवडणूक प्रक्रियेला सदस्य नितीन घरत, उषा लोणे, शेवंती जाधव, कैलास रावते, अरुणा चौधरी उपस्थित होते. यावेळी फटाक्याच्या आतिषबाजी करून स्वागत करण्यात आले. नवनिर्वाचित सरपंच प्रमिला प्रकाश लोणे यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवसेना तालुका प्रमुख वसंत लोणे, माजी उपसभापती रमेश बांगर, खडवली ग्रामपंचायत उपसरपंच अनिल बांगर, ॲडव्होकेट संतोष भोईर, सुनील भोईर, माजी सरपंच बुधाजी राऊत, भानुदास घरत, आदेश चौधरी, मनसेचे राजाराम लोणे, सतीश चौधरी, धोंडू लोणे, यशवंत लोणे, रघुनाथ लोणे इत्यादी उपस्थित होते. निवडणूक अधिकारी म्हणून कल्याण पंचायत समितीचे ग्रामविस्तार अधिकारी दिनेश घोलप यांनी काम बघितले, तर सहकार्य ग्रामसेवक प्रसेन गोताणे यांनी केले.
आज ग्रुप ग्रामपंचायत नडगाव-दानबाव यांचे सरपंचाची निवडणूक अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. त्याबद्दल मी सर्व सदस्यांचे व ग्रामस्थांचे प्रथम आभार मानतो. तसेच माजी सरपंच उषा बजरंग लोणे यांनी ठरल्याप्रमाणे राजीनामा देऊन आम्हा सर्वांना सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचेसुद्धा मी पहिले अभिनंदन करतो. आणि आताच झालेल्या निवडणुकीत प्रमिला लोणे यांचा एकमताने सरपंचपदी निवडणूक झाली, त्यांचे अभिनंदन करतोय. आणि खरोखरच मी सर्व सदस्यांना सांगू इच्छितो की यापुढेही असेच खेलीमेलीच्या वातावरणात पुढील कार्यक्रम जो आपला ठरलेला आहे तसाच पार पाडावा ही सगळ्यांना मी विनंती करतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नडगाव-दानबाव ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या निवडीप्रसंगी उपस्थित असलेले खऱ्या अर्थानं ह्या ग्रामपंचायतीचा मुख्य प्रमुख म्हणजे तालुका प्रमुख वसंतजी लोणे साहेब हे ग्रामपंचायत चालवत असताना संपूर्ण श्रेय कोणाला जात असेल ते वसंत लोणे यांना जात आहे. कारण मी पाहतोय की या 5 वर्षामध्ये या ग्रामपंचायतीचा जो विकास आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी झालेला आहे. या ग्रामपंचायती अंतर्गत रस्ते असतील, पाण्याची सुविधा असेल, अनेक शासकीय योजना या ठिकाणी या ग्रामपंचायतीमध्ये राबवल्या गेलेल्या आहेत. आणि त्याच माध्यमातून खऱ्या अर्थाने ही ग्रामपंचायत योजना राबवण्याचा मुख्य उद्देश असा आहे की ही जी ग्रामपंचायत बिनविरोध चालली, अतिशय खेलीमेलीच्या वातावरणामध्ये आज या ठिकाणी सरपंच पदाची निवडणूक या ठिकाणी झालेली आहे. खरं तर ही जी परंपरा ही संपूर्ण या भागाला घेण्यासारखी आहे. या ठिकाणी नुकतंच नवीन सरपंच म्हणून प्रमिला प्रकाश लोणे यांची या ठिकाणी एकमताने निवड झालेली आहे. या ठिकाणी पुढील कालावधी जो काय उर्वरित कालावधी राहिलेला त्या कालावधीसाठी लोणे साहेबांनी या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की आपण आतापर्यंत ज्या पद्धतीने या ठिकाणी सरपंच पदाची निवडणूक या ठिकाणी पार पडलेली आहे, अशाच प्रकारे उर्वरित कार्यकाळ जो आहे अतिशय खेलीमेलीच्या वातावरणामध्ये आपण पुढील सुद्धा जो कोण कार्यकाळ ठरलेला असेल त्यांच्यासाठी ही संधी असेल. आणि निश्चितच मी या ठिकाणी सर्व सरपंच असतील, उपसरपंच, त्याचे सर्व सन्मान्य सदस्य असतील यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की असंच आपण या ठिकाणी खेलीमेलीच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम आपण पूर्ण करा आणि ज्या काही शासकीय योजना आहेत त्या शासकीय योजना या ठिकाणी या गावाच्या विकासासाठी, गावाच्या उन्नतीसाठी आणि वैयक्तिकसुद्धा या ठिकाणी शासन आजपर्यंत आपल्यासाठी चांगल्या योजना देतोय, त्या योजना राबवण्याचा प्रयत्न या ठिकाणी ग्रामस्थांनी करा, अशा प्रकारची विनंती या ठिकाणी मी करतोय. धन्यवाद.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.